जाती जातींमध्ये विष कालवून पवारांनी महाराष्ट्राचा मणिपूर करायला हातभार लावू नये, राज ठाकरेंचा टोला. कुणाकुणाच्या खांद्यावर बंदुका ठेवून महाराष्ट्रात जाती जातींमध्ये विष कालवलं जाते, पण महाराष्ट्राचा मणिपूर करायला शरद पवारांनी हातभार लावू नये, अशा फरकड शब्दात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या आरक्षण मुद्द्यावर पवारांच्या राजकारणाचे वाबाडे काढले. महाराष्ट्रात आगामी काळात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते, अशी भीती शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी व्यक्त केली होती. यावरून राज ठाकरे यांनी शरद पवार यांना टोला हाणला. महाराष्ट्राचा मणिपूर करण्यासाठी शरद पवारांनी हातभार लावू नये, असे राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे हे आज सोलापूर दौऱ्यावर असून त्यांनी आज येथे माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली. यावेळी त्यांना शरद पवार यांच्या या विधानाबाबतही विचारण्यात आलं. यावर बोलताना त्यांनी शरद पवारांवर खोचक शब्दात टीका केली.